आपण कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश भोकरे इचलकरंजी अपघातात शिक्षक ठार गेली कित्येक वर्ष इचलकरंजी वासियांना डोकेदुखी ठरलेला सांगली रोड जिथे दर महिना दोन महिन्याला रस्ते उकरून मोठमोठे खड्डे काढून तसाच भराव बेजबाबदारीने बाजूला टाकून रस्त्यातील वाहतुकीला अडथळे आणण्याचे काम न चुकता बांधकाम खात्याने केले आहे नेहमीच गजबजलेल्या या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याचा इचलकरंजी व नपाच्या हलगर्जी व बेजबाबदारपणा तेवढाच जबाबदार आहे ते नेहमीच इथे अपघात होत असतात आज देखील रस्त्याचे खराब कामामुळे सदर रोडवर नेहमीच्या पद्धतीने टू व्हीलरवरून जात असलेल्या शिक्षकाला फायबरची वायर तुटून टू व्हीलर अडकल्याने शिक्षकाचा तोल जाऊन बाजूने आत जात असलेल्या एस खाली आपला अनमोल जीव गमवावा लागला या घटनेने शहरात संतापाची लाट उसळली असून या सर्वस्वी याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम खाते तेवढेच इचलकरंजी नगरपालिका व नगरसेवक म्हणून मिरवणारे नगरसेवक व सदर बांधकाम खात्याशी निगडित असलेले कर्मचारी तेवढेच जबाबदार आहेत आणि त्यांच्याविरोधी सदर शिक्षकांच्या कुटुंबियांनी योग्य त्या न्यायालयात याबाबत न्याय मागावा अशी मागणी जनमानसातून होत आहे हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानदान देणाऱ्या एका शिक्षकाचा असा दुर्दैवी मृत्यू होणे हे फारच क्लेशदायक असून त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून वघेने फार मोठी गर्दी केली होती आता सदर शिक्षकाचे कुटुंब न्यायासाठी कोणते पाऊल उचलणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा